साटेली भेडशी येथील घर पावसामुळे अखेर जमीनदोस्त झालाय. यामुळे ऐन पावसात कुटुंब बेघर झालाय. प्रशासनानं पंतप्रधान घरकुल प्रस्ताव मंजूर केला असता तर ही वेळ आली नसती, अशा भावना कुटुंबियांच्या आहेत. साटेली भेडशी येथील चंद्रावती दत्ताराम नाईक, संतोष नाईक राहत असलेलं जुनं घर जीर्ण होत आलं होतं. त्या ठिकाणी पंतप्रधान आवास घरकुल योजनेमधून बांधकाम करण्यासाठी साटेली भेडशी ग्रामपंचायतीकडून दोडामार्ग पंचायत समितीमध्ये प्रस्ताव सादर करून देखील तो मंजूर केला नाही. यामुळे घर बांधकाम करता आलं नाही आणि काही भाग भिंत कोसळलेलं घर आता जमीनदोस्त होऊन कुटुंब बेघर झालंय. प्रशासनानं प्रस्ताव मंजूर केला असता तर ही वेळ आली नसती. दोडामार्ग तहसीलदार, गटविकास अधिकारी यांनी तातडीनं दखल घेऊन खास बाब म्हणून प्रस्ताव मंजूर करून बेघर कुटुंबाला न्याय द्यावा अशी मागणी केली जाते. तेव्हा प्रशासनानं गंभीर दखल घेत प्रस्ताव मंजूर केला असता तर पावसाळा संपल्यानंतर घर बांधता आलं असतं. आता तरी पाठवलेला घरकुल प्रस्ताव तातडीनं खास बाब म्हणून मंजूर करून कुटुंबाला न्याय द्यावा अशी मागणी केली जाते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.